लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. आमदार सत्यजित देशमुख यांचा देववाडी येथे भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न. शिराळा तालुक्याचे व डोंगरी विभागाचे शिल्पकार कैलासवासी शिवाजीराव देशमुख यांच्या विचारांचा वारसा जपत व तो पुढे चालवत आमदार सत्यजित देशमुख विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. या निमित्ताने रविवार दिनांक 11 रोजी देववाडी तालुका शिराळा येथे सर्व ग्रामस्थांच्या वतीने देववाडी गावचे सरपंच शुभम खोत, उपसरपंच सुहास कदम व इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या दरम्यान बोलताना आमदार देशमुख यांनी स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचं देववाडी गावावर विशेष असे प्रेम असल्याचे सांगत, देववाडी गावाने मला नेहमीच प्रेमाची वागणूक दिली आहे. भविष्यात या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी भरपूर निधी उपलब्ध करून देण्यासाठी कायमच प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगत आमदार सत्यजित देशमुख यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. या कार्यक्रमात शिराळा तालुका भाजपा अध्यक्ष, देववाडी गावचे सरपंच शुभम खोत, उपसरपंच सुहास कदम, श्री विलास मोरे, नारायण खोत, अमर खोत, सतीश काटे, विलास पाटील तसेच सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.